नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण परत एकदा दहाव्या धड्याचं थोडंसं महत्त्वाच्या मुद्द्यांचं पुन्हा एकदा वाचन करूया, जेणेकरून आपल्याला एका वाक्यात प्रश्नांची उत्तरे लिहा, रिकाम्या जागा ह्याचे मार्क आपले जराही जाता कामा नये. पुस्तक समोर काढलेलंच असेल तर पुस्तकात जिथे महत्त्वाचं आहे तिथे अंडरलाईन करायला विसरायचं नाही. Okay, then start. धड्याचं नाव आहे प्राचीन भारत आणि सांस्कृतिक. आपल्याला प्राचीन भारतामधलं सांस्कृतिक घटक, सांस्कृतिक भारत कसा होता याच्याविषयीची माहिती घ्यायची आहे. काय काय माहिती घेणार आहोत, कोणकोणत्या भाषा होत्या, साहित्य कोणतं उपलब्ध होतं. साहित्य म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? जे काही आपले धार्मिक ग्रंथ, प्रवास वर्णनं लिहिलेली आहेत ते सगळं ह्याच्यामध्ये येते. त्या काळातलं लोकजीवन कसं होतं, त्या काळात विज्ञान कसं होतं बघा, शिक्षणाची केंद्रे कोणती उपलब्ध होती, त्या काळातले स्थापत्य, मंदिरे, इमारती कशी बांधलेली होती आणि कलेच्या क्षेत्रामध्ये काय प्रगती झालेली होती, ही सगळी माहिती ह्याच्यामध्ये आहे. ही सगळी माहिती आपण पाहिलेली आहे, तरी पण परत एकदा रिपीट, पुन्हा परीक्षेसाठी रिव्हिजन म्हणून आपण एकदा पुन्हा घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो पहिला भाषा आणि साहित्य. या काळातल्या भाषा आणि साहित्य क्षेत्रातली माहिती घेऊया. जिथे आवश्यक वाटेल त्या तुमच्या पुस्तकामध्ये जरी टिकमार्क केली तरी चालेल. प्राचीन भारतात साहित्य निर्मितीची अखंड परंपरा होती. संस्कृत, अर्धमागधी, पाली, तमिळ अशा भाषांमधून साहित्य निर्मिती झाली. बघा कोणकोणत्या भाषा, संस्कृत ही प्राचीन भाषा आहे, अर्धमागधी, पाली, तमिळ या भाषांमधून साहित्य निर्मिती झाली. संस्कृतनंतर आता अर्धमागधी आणि पाली भाषा आपल्याकडे आहे का? नाही, पण तमिळ भाषा आहे. म्हणजे संस्कृत इतकीच तमिळ भाषा जी आहे ना, ही कशी आहे? प्राचीन आहे. आणि तमिळ भाषा आजही साऊथकडची लोकं त्यांची ती मुख्यच भाषा आहे. त्यामध्ये धार्मिक साहित्य, व्याकरण ग्रंथ. आता साहित्य कोणतं कोणतं लिहिलं गेलं आहे, तर धार्मिक साहित्य लिहिलं गेलेलं आहे, व्याकरण ग्रंथ, महाकाव्य, नाटक, कथा साहित्य अशी विविध प्रकारच्या साहित्यांचं लेखन झालेलं आहे. आलं लक्षात? या काळामध्ये कोणत्या भाषा होत्या? संस्कृत, अर्धमागधी, पाली आणि तमिळ. आणि साहित्य कोणतं लिहिलं गेलेलं आहे, तर धार्मिक साहित्य, व्याकरण ग्रंथ, महाकाव्य, नाटक, कथा साहित्य असे अनेक साहित्य लिहिले गेलेले आहेत. पहिलं बघूया संगम साहित्य. संगम साहित्य म्हणजे काय आहे बघा. संगम साहित्य म्हणजे विद्वान साहित्यिकांची सभा. काय आहे संगम साहित्य, कशाला म्हणायचं आहे? विद्वान साहित्यिकांची सभा. या सभांमध्ये संकलित झालेले संगम साहित्य म्हणून ओळखले जाते. ही विद्वान लोक जे ज्यांच्याकडे ज्ञान भरपूर आहे अशा ह्या विद्वान लोकांची, विद्वान साहित्यिकांची सभा. आणि त्या सभेमध्ये जे सगळं ज्ञान एकत्र झालेलं आहे त्याला म्हणायचं आहे संगम साहित्य.
हे तमिळ भाषेतील सर्वात प्राचीन साहित्य आहे. कुठल्या भाषेमध्ये आहे हे संगम साहित्य? तमिळ भाषेमध्ये. या साहित्यातील सिल्लपधिकरम आणि मणिमेखलाई ही महाकाव्य प्रसिद्ध आहेत. संगम साहित्यातून दक्षिण भारतातील प्राचीन काळच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची माहिती मिळते. या संगम साहित्यामध्ये तुम्हाला कसली माहिती मिळते? राजकीय आणि सामाजिक जीवनाची. परत एकदा, संगम साहित्य म्हणजे काय आहे? विद्वान साहित्यिकांच्या सभा. हे लक्षातच ठेवायचं. संगम साहित्य म्हणजे काय? विद्वान साहित्यिकांची सभा. आणि ह्या सभेमध्ये जे सभांमध्ये जे संकलित झालं त्याला म्हणायचं संगम साहित्य. ही जी संगम साहित्यामध्ये लेखन झालं त्याच्यामध्ये कोणत्या भाषेचा उपयोग केलेला आहे? तमिळ. आणि कोणते दोन महाकाव्य लिहिले? सिल्लप्पकधिकरम आणि मणिमेखलाई. ओके, लक्षात येईल. ह्याच्यातले मुद्दे हेच दोन महत्त्वाचे. धार्मिक साहित्यामध्ये बघा काय सांगितले. धार्मिक साहित्यामध्ये आगम ग्रंथ, त्रिपिटक आणि भगवद्गीता हे महत्त्वाचे ग्रंथ होते. भगवद्गीता बघा, धार्मिक साहित्यामध्ये कधीचं बघतोय आपण? भारताच्या प्राचीन काळामध्ये काय काय साहित्यामध्ये काय प्रसिद्ध होतं? आगम ग्रंथ, त्रिपिटक आणि भगवद्गीता. ओके. जैन आगम ग्रंथ अर्धमागधी, शौरसेनी आणि महाराष्ट्री या प्राकृत भाषांमध्ये लिहिले. आता ह्या वेळेला कोणती भाषा आलेली आहे बघा, अर्धमागधी, शौरसेनी आणि महाराष्ट्री. जैन आगम ग्रंथ हे कशात लिहिलेलं आहे? अर्धमागधी, शौरसेनी आणि महाराष्ट्रीमध्ये. संगम साहित्य कशात लिहिलेलं होतं? तमिळ भाषेमध्ये. संगम साहित्यामध्ये कोणते दोन महाकाव्य प्रसिद्ध आहेत? सिल्लप्पधिकरम आणि मणिमेखलाई. ओके. धार्मिक साहित्यामध्ये काय प्रसिद्ध आहे? जैन आगम ग्रंथ. कोणत्या भाषेत लिहिलेला आहे? अर्धमागधी, शौरसेनी आणि महाराष्ट्री. वर्धमान महावीरांचा उपदेश आगम ग्रंथामध्ये संकलित करण्यात आला आहे. अपभ्रंश भाषेत महापुराण, चरित्रे, कथा इत्यादी वाङ्मय आहेत. सिद्धसेन दिवाकरने सम्मईसुत्त हा न्यायशास्त्रावरील प्राकृत ग्रंथ लिहिला आहे. हे नाव तसं तुमच्यासाठी कठीणच आहे, पण तुम्हाला ते लक्षात ठेवायला लागेल. काय सांगितलेलं आहे की सिद्धसेन या दिवाकरने सम्मईसूत हा न्यायशास्त्रावर आधारित प्राकृत ग्रंथ लिहिलेला आहे प्राकृत भाषेत. विमलसुरींनी पौमचर्य हा प्राकृत काव्यात रामकथा लिहिलेली आहे बघा. हरिभद्र सुरींची समाराईचकहा, उद्योत सुरींची कुवलमलाया कहा हे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. काय काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये? ह्याच्यात हे लक्षात ठेवायचं आहे की जैन आगम ग्रंथ अर्धमागधी, शौरसेनी आणि महाराष्ट्री अशा प्राकृत भाषेत लिहिलं गेलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय आहे? वर्धमान महावीरांनी सांगितलेले उपदेश आहेत. ओके, इतकं लक्षात आलं. त्याच्यानंतर सिद्धसेन दिवाकरने समयी सुत्त हा न्यायशास्त्रावर आधारित प्राकृत ग्रंथ लिहिला. विमलसुरींनी पौमचर्य हा पण प्राकृत काव्यात रामकथा लिहिली. हरिभद्रसुरींची समराईच कहा व उद्योंतसुरींची कुवलयमाला कहा हे ग्रंथ लिहिलेले आहेत. ठीक. त्याच्यानंतर ती पिटिकामध्ये 3 पिटक आहेत. हे एक असं आहे, ती पिटिकात नावच बघा, ती पिटिका म्हणजे 3 पिटक आहेत. पिटक म्हणजे पेटी, या ठिकाणी त्याचा अर्थ विभाग असा आहे. 3 विभाग. ती पिटिका म्हणजे काय? 3 विभाग. ती पिटक कशा भाषेत लिहिलेलं आहे? पाली भाषेत लिहिलं आहे. 3 वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य यात आहे. ती पिटिकामध्ये काय आहे? 3 वेगवेगळे विभाग आहेत आणि हे कुठल्या भाषेत लिहिलेलं आहे? पाली भाषेत लिहिलेलं आहे. हां, कोणते 3 पिटक आहेत बघा. एक सुत्त पिटक, हां, दुसरं विनय पिटक आणि तिसरं आहे अभिधम्म पिटक. लक्षात राहते का बघा. सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक. तुम्ही अंडरलाईन केली का पुस्तकामध्ये? करून टाका. सुत्त पिटकमध्ये काय आहे? गौतम बुद्धांच्या उपदेशांची वचने एकत्र केली आहेत. हां, त्यांना सुक्ते असे म्हणतात. सुत्त पिटकमध्ये काय आहे? गौतम बुद्धांच्या उपदेशांची वचने एकत्र केले, त्याला सुक्ते म्हणतात. विनय पिटकमध्ये काय आहेत? विनय शब्दाचा नियम असा अर्थ सांगितला. यात बौद्ध संघातील भिक्खू आणि भिक्खुनी यांनी दैनंदिन जीवनात कसं वागायचं ते विनय पिटकमध्ये सांगितले. तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे? बौद्ध भिक्खूंनी आणि भिक्खूंनी दैनंदिन जीवनात कसं वागायचं ते सांगितले. आणि अभिधम्म पिटक, अभिधम्म पिटकमध्ये काय आहे? बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान समजून सांगितले आहे आणि ती पिटिकाचे स्पष्टीकरण करणारा अर्थकथा नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. ज्ञानी स्त्रियांनी स्वतःचे अनुभव सांगणाऱ्या गाथा रचल्या. त्या गाथाला काय नाव आहे? थेरी गाथा. काय नाव दिलेलं आहे? थेरी गाथा. हे पण महत्त्वाचं आहे. हां, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, कोणाच्या थेरी गाथा प्रसिद्ध आहेत? ज्ञानी स्त्रियांनी स्वतःचे अनुभव सांगणाऱ्या गाथा रचल्या, त्या थेरी गाथा नावाने प्रसिद्ध आहेत. आणि त्या गाथा कोणत्या भाषेत लिहिलेल्या आहेत? पाली भाषेमध्ये. राहील लक्षात? ओके. भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र ग्रंथ, महाभारताचाच एक भाग आहे. फळाची आशा न धरता, भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे? फळाची आशा न धरता प्रत्येकाने आपले कर्तव्य करावे असे भगवद्गीतेत सांगितले. ईश्वराची भक्ती करण्याचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. भगवद्गीतेचा भगवद्गीतेमध्ये काय सांगितलं हे परीक्षेत विचारलं जातं. भगवद्गीतेमध्ये काय सांगितले? फळाची आशा न धरता प्रत्येकाने आपापले कर्तव्य करावे. ईश्वराची भक्ती करण्याचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. ओके. इसवी सनाच्या 8व्या शतकात आद्य शंकराचार्य होऊन गेले. ज्ञान आणि वैराग्य या गोष्टीवर त्यांनी भर दिला. उपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि भगवद्गीता या ग्रंथांवर भाष्य लिहून त्यांचा अर्थ स्पष्ट केला. त्यांनी भारताच्या चार दिशांना बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि शृंगेरी या चार ठिकाणी मठांची स्थापना केली. शंकराचार्य हे खूप मोठे आचार्य होऊन गेलेले आहेत. त्यांनी भारतामध्ये भारताचं पूर्ण पर्यटनच त्यांनी केलेलं आहे. पण त्याच्यामध्येच त्यांनी जे ज्ञान दिलेलं आहे त्यासाठी त्यांनी चार ठिकाणी बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी, शृंगेरी या चार ठिकाणी मठाची स्थापना केली, आपले अनुयायी तयार केले आणि धर्माचा प्रसार केलेला आहे. अर्थशास्त्र हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. हा कौटिल्याने रचलेला ग्रंथ आहे. चाणक्य. उत्तम शासन व्यवस्था कशी असावी याच्यावर त्याचं महत्त्व आहे, हे पण लक्षात ठेवा. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी रचलेला आहे? कौटिल्य, चाणक्य. आता ज्या व्याकरणाचा तुम्ही अभ्यास करता मराठीमध्ये, ते व्याकरणाचं पुस्तक पाणिनी या व्याकरणकाराने अष्टाध्यायी हा संस्कृत व्याकरणाचा प्रमाण ग्रंथ लिहिलेला आहे. ही नावं लक्षातच ठेवायला लागतील. मराठी व्याकरणाचं जे अष्टाध्यायी पुस्तक आहे ते कोणी लिहिलेलं आहे? पाणिनी. पतंजलीने महाभाष्य ग्रंथ लिहिला. या ग्रंथात पाणिनीच्या अष्टाध्यायी या ग्रंथातील सूत्राचं स्पष्टीकरण केले. किती छान आहे बघा. पाणिनी या व्याकरणकाराने अष्टाध्यायी या संस्कृत व्याकरणावर आधारलेला पूर्ण ग्रंथ लिहिला आणि अष्टाध्यायी या ग्रंथाचं स्पष्टीकरण पतंजलीने लिहिलेलं आहे. खूप छान असं पुस्तक आहे, पण ते मोठमोठ्या लायब्ररीमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. आर्ष आणि अभिजात महाकाव्य. आणखी दुसरी महत्त्वाची महाकाव्य कोणती आहेत बघा, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे रामायण आणि महाभारत. परीक्षेत प्रश्न येतो दरवर्षी. अभिजात महाकाव्य, हां, रामायण महाभारत विसरायचं नाही. आर्ष म्हणजे ऋषींनी रचलेले आहे, म्हणून त्याला काय नाव दिलेलं आहे? आर्ष. आर्ष म्हणजे ऋषींनी रचले. रामायण हे महाकाव्य कोणी रचलेलं आहे? वाल्मिकींनी. रिकाम्या जागेमध्ये येऊ शकतं. रामायण हे महाकाव्य कोणी रचलेले आहे? वाल्मिकी ऋषींनी. रामायणातील कथेचे नायक श्रीराम हे आहेत. महाभारत हे महाकाव्य व्यास ऋषींनी रचलेले आहे. रामायण कोणी रचलेलं आहे? वाल्मिकींनी आणि महाभारत व्यास ऋषींनी. कौरव पांडव यांच्यातील युद्ध युद्धाबद्दलचा विषय महाभारतात सांगितलेला आहे. तुम्हाला दोन्ही रामायण आणि महाभारत तुम्ही त्याच्या परीक्षा पाचवीपासून, आता तुम्हाला सहावीला रामायणाचाच भाग होता ना, रामायण परिचय योजना, तर संस्कृती संवर्धनतर्फे जी परीक्षा घेतली जाते त्याच्यामध्ये याचा उल्लेख असतो. रामायणमध्ये रामायणातील कथेचे नायक श्रीराम आहेत आणि महाभारतमध्ये कौरव आणि पांडव यांच्यातील युद्ध हा महाभारताचा विषय आहे. महाकाव्यातील श्रीकृष्णाच्या चरित्राचे वर्णन आहे. महाभारतात विविध मानवी भाव व भावनांचे आणि त्यांच्या परिणामांचे व्यापक दर्शन आहे. भाषा, साहित्य आणि कला यांच्या परंपरेतील एखादा कालखंड असा असतो की पुढची काळातही त्याचा गौरव अबाधित राहतो. अशा कालखंडात निर्माण झालेल्या साहित्य, कला इत्यादींना अभिजात म्हणून ओळखलं जातं. अभिजात संस्कृत भाषेतील कालिदासाची रघुवंश, कुमारसंभव तसेच भारवीचे किरातार्जुनीय आणि माघाचे शिशुपालवध हे सुद्धा महाकाव्य प्रसिद्ध आहेत. या काळात नाटकं लिहिली गेली का? तर हो. कोणती? नाटक, वादन, नृत्य यांच्या आधारे एखादी कथा सादर करण्याची भारतातील परंपरा खूप प्राचीन आहे. या कलांची सविस्तर चर्चा नाट्यशास्त्र. नाट्यशास्त्र हे कलेच्या क्षेत्रातलं ग्रंथ आहे. ते कोणी लिहिलेलं आहे? भरतमुनींनी लिहिलेलं आहे. कलांना संवादाची जोड देऊन केलेलं सादरीकरण म्हणजे नाटक. प्राचीन संस्कृत नाटकांमध्ये भास या नाटककाराचे स्वप्न वासवदत्त हे नाटक लक्षात ठेवा. आणि नाटककार कोण? भास. हां, भास या नाटककाराचे स्वप्न वासवदत्त. त्याचबरोबर कालिदासाचे अभिज्ञान शाकुंतल यासारखे अनेक नाटक प्रसिद्ध आहेत. आता आजच्यासाठी आपल्याला इतकंच पोर्शन पुरेसं आहे. नेक्स्ट मी सेकंड पार्टमध्ये तुम्हाला दाखवेन काय आहे ते. ओके, 15 मिनटाचंच केलेलं आहे, पण जरासा अभ्यास नीट करा आणि त्याच्यावर जी टेस्ट घेईल त्याची प्रश्नांची.